राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटलजवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. दहेगाव येथील रेणुका माता देवस्थानच्या वतीनं स्वर्गीय डांगे अण्णांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षापासून नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात साजरा केला जातोय. हा उत्सव केवळ धार्मिक विधींपुरता मर्यादित नसून तो गावासाठी उत्साह, चैतन्य आणि समृद्धीचं प्रतीक बनला. उत्सवादरम्यान सकाळपासून रात्री उशिरापर्यंत, सकाळी 4 ते रात्री 11 विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. या नवरात्र उत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांनी जपलेली झेल आणण्याची अनोखी परंपरा. नवरात्रीच्या काळात दररोज सकाळी महिला मोठ्या संख्येनं डोक्यावरती कलश घेऊन देवीसाठी पवित्र झेल आणतात. गावामध्ये उत्साह, चैतन्य आणि समृद्धी नांदावी तसेच सर्व प्रकारची नैराश्य दूर व्हावं या मंगलमय इच्छेनं महिला हे कलश घेऊन मिरवणुकीत सहभागी होतात. महिलांची ही कलश मिरवणूक वाजत गाजत काढली जाते. संपूर्ण गावाला फेरी मारत ही मिरवणूक काढली जाते, ज्यामुळे गावातील वातावरण भक्तिरसात न्हावून जातं. मिरवणुकीदरम्यान गावातील प्रत्येक मंदिरात जाऊन या कलशातील पवित्र पाणी घातलं जातं. कलश मिरवणूक रेणुका माता मंदिरात पोहोचल्यानंतर देवीच्या चरणी नतमस्तक होऊन पुढील धार्मिक विधी पार पाडले जातात. महिलांकडून जोगवा मागितला जातो आणि देवीची भक्तीपर गाणी म्हटली जातात. शेवटी देवीची दृष्ट काढली जाते, अशी माहिती देवस्थानच्या वतीने देण्यात आली. गावातील महिला अनेक वर्षांची परंपरा मोठ्या निष्ठेनं आणि भक्तिमय वातावरणात जपत असून हा नवरात्र उत्सव दहेगावच्या सामाजिक आणि धार्मिक जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला.
गाव येथे राहते. आम्ही रोज नवरात्र उत्सव सुरू झाला की हेल घेऊन येतो देवीला. पहिले मारुती मंदिरात पाणी घालतो देवाला, मग देवीच्या मंदिरात येतो. ही परंपरा आमच्या आदरणीय अण्णांनी सुरू केलेली आहे. आम्ही गाव स्वच्छ व आरोग्य राहण्यासाठी हे आम्ही रोज हेल घालतो, देवीका प्रार्थना करतो. इथं आल्यावर आम्ही देवीची आरती झाल्यावर जोगवा घेतो, जोगवा मागतो. जोगवा झाल्यावर फुगड्या वगैरे खेळतो.
सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आमच्या गावात दरवर्षी मोठ्या उत्साहाने नवरात्राचा उत्सव साजरा केला जातो. आदरणीय आमचे अण्णा डांगे सर यांनी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला. आमच्या अक्कांनी पण त्यांना मोठी प्रेरणा दिली. गावात सर्व महिला, पुरुष सर्वजण मिळून हा उत्सव साजरा करतात. वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं.
सर्व महिला मिळून सर्व मंदिरांना हेल घालतात. कलश घेऊन सर्व गाजत देवीला हेल आणतात. सर्वजण मिळून देवीची आरती करतात. देवीला आम्ही सर्व महिला मिळून गावात जे वाईट घटना घडतात त्यातून गावात जी निगेटिव्हिटी येते, नैराश्य येतं, ते दूर करण्यासाठी एक प्रसन्न वातावरण या उत्सवाच्या निमित्तानं तयार होतं. आणि आम्ही ज्या देवीच्या चरणी सर्व महिला मिळून साकडं घालतो की गावाला आमच्या सुख समृद्धी येऊ दे, यश येऊ दे. धन्यवाद.
माझं नाव सौभाग्यवती श्रुती पवन डांगे. माझं पहिलंच वर्ष आहे या गावामध्ये झेल घेऊन यायचं, तर खूप आनंदीमय वातावरण सकाळी असतं. आम्ही सकाळचं पटपट आवरतो, तर कारण देवीसाठी यायचं असतं. खरंच खूप एनर्जी या इथून गेल्यानंतर घरी येते. खूप आनंदित वातावरण आज सध्या गावामध्ये आहे. हे दिवस संपूच नाही असं आम्हालाही वाटतं, पण ते नवरात्रीचे 9 दिवस आमच्यासाठी उत्सव करायला भेटतात. गावांकडून खूप काही शिकायला भेटतं आणि खूप छान हे वातावरण सध्या गावामध्ये आहे. सगळ्या महिला एकत्र येतात, तसंही भेटणं होत नाही, तर या देवीचे कार्यक्रम कसे खेळतात आत्ताही अनुभव हे सिनियर लोकांकडून आम्हाला कळत आहे. आम्ही ज्युनियरच आहे, माझं तर पहिलंच वर्ष आहे. खूप छान असं वातावरण या गावामध्ये आहे. देवीचं तसं बघायला गेलं तर खूप महत्त्व आहे. वर्षानुवर्ष ही प्रथा सुरू केलेली आहे, आदरणीय अण्णांनी केलेली आहे वाटतं. मी पण पहिल्यांदाच बोलते. खूप छान अशी प्रथा आहे. सगळे येतात, सकाळी सकाळी झेल वगैरे होऊन होतात आणि नंतर खिचडीचा प्रसाद, आरती होते आणि दिवसभर कार्यक्रम सुरू असतात. भजन वगैरे दिवसभर, रात्रीही खूप कार्यक्रम असतात. महिलांचे शक्यतो संगीत खुर्ची वगैरे बरेचसे खेळ यामध्ये खेळले जातात. असा आनंदीमय कार्यक्रम आमच्या गावामध्ये सुरू आहे.
नवरात्र उत्सवामध्ये कमीत कमी गेली आमच्या अगोदरपासून कमीत कमी 40 ते 50 वर्षापासून ही परंपरा डांगे सरांनी येथे चालू केलेली आहे. आणि आमच्या सासूबाईंच्या काळाच्या अगोदरपासून आम्हाला कमीत कमी आठवते का सडा रांगोळी नेहमी रांगोळी काढणं, सडा टाकणं, देवीची आराधना करतं, सकाळी रोज देवीची आरती केलेली जाते, त्यामध्ये प्रसाद वाटला जातो. आणि या सगळ्या आनंदामध्ये आमचा एकच हेतू आहे की गाव निर्व्यसनी असावा, गावामध्ये संस्कार लागावे. आमच्यानंतर आम्ही आलेल्या पिढीपासून हे ज्या गावामध्ये जी परंपरा वाढणार आहे, या परंपरेमध्ये जो बदल होणार आहे तो आमचाही आदर्श आम्ही समोरच्यांचा घेतला आणि आमचा आदर्श आमच्या पाठीमागच्यांनी घ्यावा ही आम्ही देवीचरणी प्रार्थना करतो. आणि या चाललेल्या भीषण काळापासून, भीषण परिस्थितीपासून देवाकडे एवढीच आराधना करतो की आम्ही या जगामध्ये जी परिस्थिती आहे देवी मातेने या सर्व जगाला सहाय्य करावे आणि सर्वांना सुखी आनंदी ठेवावे हीच ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. आमच्या देवी मंदिरामध्ये नेहमीच नेहमी कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये सडा रांगोळी करणं हे केवळ 40 ते 50 वर्षापासून ही रूढी परंपरा चालत आलेली आहे. नेहमी इथं हास्यमय वातावरण असते आणि या वातावरणामध्ये आमची देवी आम्हाला नेहमी या वातावरणात आम्ही इथे नेहमी आनंदी असतो आणि तिची छाया आमच्यावर आहे हे आम्हाला नेहमीच अनुभव आलेला आहे. त्यामुळे आम्ही देवीची आराधना कधी सोडत नाही आणि आमच्या पाठीमागून आलेल्या सर्व मुलींनी, स्त्रियांनी आराधना करावी हीच आमची देवी मातेचरणी प्रार्थना आहे.
नमस्कार, मी सौशोभा भगवानराव डांगे बोलत आहे. आमच्या नवरात्र उत्सवामध्ये सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून सुरुवात होते. काकड आरती, भजन असतं, नंतर देवीची आरती, पूजा, महापूजा असते, देवीची आरती होते. नंतर महिला कलश घेऊन गावामध्ये मिरवून येतात म्हणजे. आणि त्या कलश अशासाठी घेतात का आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी आणि चांगलं वातावरण, प्रसन्न वातावरण, कोणीही दुःखी असू नये अशा भावनेने कलश घेऊन देवीला 9 दिवस हेल घालतात. आणि नंतर दुपारी देवीचे पाठ होतात देवी मातेचे. नंतर 5-6 वाजता आरती होते परत. आणि संध्याकाळी महिलांचे कार्यक्रम होतात, जोगवा किंवा मग होम मिनिस्टरसारखे छोटे छोटे कार्यक्रम आम्ही इथे साजरे करतो. नंतर 10 वाजेपर्यंत सर्व का चालू असतं. सकाळी पहाटे 5पासून 10पर्यंत सर्व महिला आनंदाने भाग घेतात आणि सर्व आनंदी राहतात. गावामध्ये वातावरण देवीच्या कृपेने सर्व आनंदात राहतात.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.